अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आपल्यापैकी कितीतरी लोकांच्या आयुष्यात सध्या अत्यंत वाईट वेळ सुरू आहे. आपल्यापैकी कितीतरी लोक ही दुःखात आहेत, कितीतरी लोकांच्या इच्छा ह्या अपूर्ण आहेत. तुम्ही असाल किंवा मी असेल, आपल्यापैकी काही ना काही अडचण ही नक्कीच आहे. बघा, जर तुमच्या अडचणी सुटत नसेल, कितीही प्रयत्न, कितीही सेवा आणि कितीही उपाय करून मार्ग मिळत नसेल, परिस्थिती बदलत नसेल, तर अशा प्रत्येक व्यक्तीसाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. कुठल्याही गुरुवारच्या दिवशी ही एक साधी सोपी सेवा केली, पाच मिनिटाचं हे एक काम केलं तर तुम्हाला खरंच सांगते, दत्तकृपेने तुमच्या आयुष्यात असणाऱ्या सर्व अडचणी पुढचा गुरुवार येण्याच्या आत सुटून जातील. ज्या इच्छा तुमच्या काही केल्या पूर्णच होत नव्हत्या त्या सर्व तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. अठरा विश्व असणारं जे दारिद्र्य, गरिबी तुमच्या पाठी होतं, हे गरिबी आणि दारिद्र्य कमी होतं जाईल. बघा, फक्त एक गुरुवारी तुम्ही हा एक उपाय केला तर तुमचे जे काही दिवस आहेत ना ते पालटायला लागतील. पतीच्या कामाला यश मिळेल, मुलांची प्रगती होईल, तुमच्या कष्टांना मेहनतीला नशिबाचे साथ मिळेल आणि दत्तकृपेने तुमचे जे काही वाईट दिवस आहेत हे बदलून जातील. अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे. हा उपाय तुम्ही कुठल्याही गुरुवारच्या दिवशी करू शकता, कारण गुरुवार हा दत्त महाराजांसाठी, स्वामींसाठी, आपल्या गुरूंसाठी समर्पित असणारा वार आहे. गुरुवारच्या दिवशी केलेल्या उपायांनी आपलं गुरुबळ मजबूत होतं आणि गुरु प्रसन्न होतात. बऱ्याच वेळा आपली कामं का अडतात, बऱ्याच वेळा आपल्या पाठी दारिद्र्य का असते किंवा खूप काही करूनही इच्छा का पूर्ण होत नाही, कारण गुरुग्रह जो आहे तो कमकुवत असतो. नेहमीच इच्छापूर्तीसाठी असेल, अट्रॅक्शनसाठी असेल किंवा मनोकामना पूर्ण करण्यासाठी असेल, <clears throat> गरिबी आणि दरिद्रता यांच्या पिछा सुटण्यासाठी असेल, कामे मार्गी लागण्यासाठी असेल, गुरुग्रहाचं मजबूत असणं खूप महत्त्वाचं असतं. आत्ता जो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे तो उपाय केल्यानंतर तुमचा कितीही कमकुवत असणारा जो गुरुग्रह आहे तो शंभर टक्के मजबूत होईल. आणि जेव्हा गुरुबळ तुमच्या पाठीशी राहील, गुरूंची साथ तुम्हाला मिळत जाईल, तेव्हा तुमचं प्रत्येक काम मनासारखं घडत जाईल, इच्छा पूर्ण होतील. सतत पाठी असणारी जी अडचण आणि जे काही वाईट असे दिवस आहेत ना ते दूर होतील. गुरुवारच्या दिवशी दिवसभरात कधीही कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. काय करायचं, आपलं जे देवघर आहे त्या देवघरामध्ये आपल्या गुरूंची मूर्ती किंवा गुरूंचा फोटो, आपल्यापैकी असंख्य लोकांचे गुरु हे स्वामीच आहेत, त्यामुळे स्वामींच्या समोर किंवा देवघरात तुमचे जे कुठले गुरु असतील त्यांच्यासमोर तुम्हाला एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. गाईचं तूप घ्यायचं, मातीच्या पंटीत किंवा एखाद्या दिव्यामध्ये घालायचं, दिवा प्रज्वलित करायचा, बाजूला उदबत्ती लावायची. बघा, दिवा पेटवला, उदबत्ती प्रज्व प्रज्वलित केली, बसण्यासाठी आसन घेतलं की त्यानंतर काय करायचं, आपल्याला तीन उदबत्त्या घ्यायच्या आहेत. पहिल्यांदा आपण देवघरात जी उदबत्ती लावू ती वेगळी, रेग्युलर देवांच्या समोर जी उदबत्ती अगरबत्ती लावतो ती वेगळी, आणि या उपायांसाठी आपल्याला तीन अगरबत्त्या घ्यायच्या आहेत. किती? तीन. मोजून तीन घेतलेल्या ज्या अगर आता ह्या ज्या अगरबत्त्या सांगते त्या आयुर्वेदिक असाव्या, लक्षात ठेवा. आयुर्वेदिक बऱ्याच ठिकाणी अजूनही आयुर्वेदिक अगरबत्त्या मिळत नाहीत, पण बऱ्याच ठिकाणी सहज मिळतात. या गुरुवारी शक्य झालं नाही, तुमची कुठेतरी फेरी झाली तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी किंवा एखाद्या भागामध्ये, तिथे उदबत्त्या तुम्हाला मिळणार असेल किंवा ऑनलाईन मिळून जातात, तर तुम्ही तिथून घेतला तरीही चालतील. तीनही उदबत्त्या ह्या आयुर्वेदिक असाव्यात. तीन उदबत्त्या तुम्हाला देवघराच्या समोर आपल्या गुरूंच्या समोर लावायच्या आहेत. आपली जी इच्छा असेल ती आपल्या गुरूंना, आपल्या स्वामींना सांगायची आहे. आणि त्याच्यानंतर पाच मिनटं तुम्हाला तुमच्या गुरूंचा जप करायचा आहे. आता माझे गुरु समजा स्वामी आहेत, तर मी पाच मिनटं अशा पद्धतीने हात मांडीवरती घेऊन श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. पाच मिनटं तरी तुम्हाला श्री स्वामी समर्थ आपल्या गुरूंचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर काय करायचं, तर त्या ज्या तीन उदबत्त्या तिथे लावलेल्या आहेत त्या तीनही उदबत्त्या संपेपर्यंत, पूर्ण त्याची राख होईपर्यंत, पूर्ण तीनही उदबत्त्यांची विभूती होईपर्यंत तुम्हाला तिथे बसून ओम गुरुदेव दत्त, ओम गुरुदेव दत्त. गुरुदेव दत्त हा गुरूंचा मंत्र आहे. गुरुबळ मजबूत करणारा, दत्तांना प्रसन्न करणारा आणि स्वामी समर्थांसाठी समर्पित असणारा मंत्र आहे. म्हणून ओम गुरुदेव दत्त या मंत्राचा, बघा, ओम गुरुदेव दत्त या मंत्राचा जसा तुम्ही जप करायला सुरुवात कराल ना, अवतीभोवती असणारी सगळी निगेटिव्हिटी, नकारात्मकता, बाधा, तांत्रिक बाधा, जे काही तुमच्या आयुष्यात शत्रुबाधा, पीडा, जे काही तुमच्या अवतीभोवती किंवा तुमच्या घरामध्ये थांड मांडून बसलेलं असेल ते क्षणात तुमच्या घराच्या बाहेर चाललं जाईल. तीनही विभू तीनही अगरबत्त्या संपेपर्यंत ओम गुरुदेव दत्त, ओम गुरुदेव दत्त, ओम गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्हाला कंटिन्यू जप करायचा आहे. या मंत्राचा जप केल्यानंतर तीनही अगरबत्त्यांची विभूती झाल्यानंतर काय करायचं, ती जी रक्षा असेल त्यातली थोडीशी रक्षा आपल्या गळ्याला लावायची. इथे मानेच्या भागामध्ये थोडीशी रक्षा लावायची, थोडीशी रक्षा ही आपल्या कपाळाला लावायची. कपाळाचा जो मधला भाग आहे या मधल्या भागामध्ये रावा लावायची. थोडीशी रक्षा जी आहे एखाद्या कागदामध्ये घ्या, थोडी अशी फुंका, तुम्ही जिथे बसलेला तिथून तुमच्या घराकडे फुंका. आणि राहिलेली जी रक्षा आहे त्यातील थोडीशी अंघोळीच्या पाण्यात घालून दुसऱ्या दिवशी शुक्रवारच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात घालून त्या पाण्याने स्वच्छ सुंदर स्नान करा. आणि बाकीची जी राहिलेली रक्षा आहे ती एका कागदाच्या पुडी किंवा कापडाच्या पुडीमध्ये बांधून स्वतःच्या सोबत ठेवा.
जशी ही रक्षा तुम्ही तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवाल, कुठलीही बाधा येणार नाही, वाईट शक्ती त्रास देणार नाही, नकारात्मकता येणार नाही, कुठल्याही प्रकारचे तुमच्या मा तुमच्या मागे दोष लागणार नाही. जोपर्यंत ही रक्षा तुम्ही तुमच्यासोबत ठेवाल ना तोपर्यंत नेहमी वाईट शक्तींपासून संरक्षण होईल. न सुटणाऱ्या अडचणी सुटायला लागतील, कामात यश मिळत जाईल. हा उपाय तुम्ही आठवड्यातील प्रत्येक गुरुवारी करू शकतात किंवा महिन्यातला तुम्ही एक गुरुवारी केला तरीही खूप आहे. संपूर्ण महिना या उपायाने संपूर्ण महिना तुमचा उत्तम चालला जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, खूप काहीच नाही आहे. मी स्वतः असंख्य वेळा केलेला हा उपाय आहे. बघा, <clears throat> थोडी तुम्हाला जर आतून काही वाटत असेल, काहीतरी बाधा असेल, सतत आजारपण तुम्हाला मागे म्हणजे तुमच्या मागे लागलेलं असेल, खूप प्रयत्न करूनही तुमचा आजारपण संपत नसेल किंवा तुमच्या घरातील एखादा व्यक्ती खूप आजारी, रिपोर्ट नॉर्मल येतात पण खूप आजारी, किंवा एखाद्याच्या पाठी एक संपला की दुसरा आजार सुरूच आहे, अशा व्यक्तींसाठी काय करा, एक पेलाभर पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये थोडीशी रक्षा घाला. म्हणून तुम्हाला आयुर्वेदिक अगरबत्ती मी सांगितली, थोडीशी रक्षा त्याच्या पाण्यामध्ये घाला आणि ते पाणी जे आहे ना त्याला प्यायला सांगा. त्याचं जे काही आजारपण आहे तेही दूर होईल आणि त्याला लागलेली जी काही बाधा असेल तर तीही निघून जाईल.